नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आलो सोमेश्वर नगर येथे. आपण सोमेश्वर नगर येथे आलो आहे. ते एका विकासकाने म्हणजे बिल्डरने ही जागा अडवली आहे बघा. ही खारलँड आहे, तुम्ही पाहू शकता. खारलँडमध्ये कशा प्रकारे जागा अडवली आहे बघा. ते बिल्डर लोकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झालेला आहे, पाहू शकता. आणि याच्यावर तोडक कारवाई करण्यात यावी. अशा प्रकारचा खारलँडचा कोण दुरुपयोग करत असेल, असा जर कोण खारलँडचा दुरुपयोग करत असेल, तुम्ही पाहू शकता. बस चालव, एक मिनिट चावी देतो,
चला हा.
एक मिनिट थांबा, चावी देतो.
काय तुमची चावी घुसत नाही का?
अरे असं काय करतो,
जरा घुसतच नाही चावी. तुम्ही उलटा लावली.
घे एक्सप्रेस हळू द्या, हळू दे, जाऊ दे, जर चालेल. बस जास्त फास्ट नको करू, फास्ट नको म्हणता, हां रेस नको करू, रेस नको करू, ब्रेकवर जाऊ, लक्ष दे. थांब, कुठे टाकशील?
अरे मला येत नाही चांगलं चालायला.
येत आहे ना?
चला चालू आता.
हां थांब, हळूहळू चालव, हळूहळू चालव. बघा, पाहू शकता इथे पण खांबे लावलेले आहेत, याचा अर्थ इथे पण हे लोक जागा अडवायच्या मार्गे लागलेले आहेत. पहा, दोन्ही साईड पहा, हळू चला. ते बरणी बिरणी टाकून ठेवलेले आहे, पाहू शकता. आणि दुकानं गाळे पुढे आलेले आहेत रस्त्याजवळ, तसं रेस नको करू, पाहू शकता.
हे बघा, दुकानाचे गाड्या किती पुढे आलेत बघा, रस्त्यालगत आलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, भरणी केलेली आहे. भरणी करून बघा कशा प्रकारे अनधिकृत बांधकामाला चालना मिळते आहे. सोमेश्वर नगर इथे आपण आलेलो आहे. आता काही दिवसांना खाडी पण बुजवणार ही, काय खड्डा आहे तो तलावासारखा आहे ते पाहू शकता. जाऊ दे पुढे पुढे, रेस नको करू, रेस केली तर पडेल गाडी.
सरळ चलू ना, सरळ ना.
हां, रेस केली तर गाडी पडेल. सरळ सरळ धर. थांबव, थांबव ना. आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतो आहे. धन्यवाद. तर इथे तोडक कारवाई झाली पाहिजे, जी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत तिथे सर्वीकडे तोडक कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.